नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्हालाही दिवाळीसाठी मिठाई बनवायची आहे, परंतु तुमच्याकडे वेळ नाही आहे, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी, तीही अगदी झटपट होणारी, गॅसचा वापर न करता फक्त दहा मिनिटात तयार होणारी. चला तर मग कशी बनवली ते पाहूया. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी साधी सोपी सामग्री आहे आणि झटपट तयार होते बरं का. त्यासाठी मिक्सरच्या एक भांडं घ्यायचं छोटं, त्याच्यामध्ये अर्धा कप इतकी मिल्क पावडर घ्यायची. दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, काजू जास्त नाही आहेत, फक्त दहा बाराच आहेत. डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे मी अर्धी वाटी. तेच हे सुक्या नारळाचा किस आहे, हा कोणत्याही दुकानात तुम्हाला इझिली मिळून जाईल. याच्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जी सामग्री घेतलेली आहे ती घालून घेऊयात. दहा ते बारा काजू घातलेले आहेत. दोन टीस्पून साखर घालणार आहे मी. तुम्हाला जर फार गोड मिठाई आवडत असेल तर याच्यामध्ये साखरेचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. मी दोन टीस्पून इतकं घातलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण जे सुकं खोबरं घेतलं होतं, मिल्क पावडर घेतली होती ना, तेही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सगळं यामध्ये घालून घ्यायचं आणि अगदी फाईन अशी याची पावडर करून घ्यायची, मिक्स करून अगदी व्यवस्थित. फ्लेवरसाठी अगदी थोडीशी मी विलायचीची पावडर घातलेली आहे, जास्त नाही. तुम्हाला जर अजून कोणता फ्लेवर हवा असेल यात तर घातला तरीही चालेल. मी फक्त विलायचीची पूड घातलेली आहे. तुम्ही यासाठी फ्लेवरसाठी कस्टर्ड पावडरही वापरू शकता. वेगवेगळ्या फ्लेवरची मिठाई रेडी होते कस्टर्ड पावडरनेही. फक्त विलायचीचाच फ्लेवर दिलेला आहे. चला आता ते वाटून घेईपर्यंत आतल्या स्टफिंगसाठी आपण काय घेतलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. त्यासाठीही आठ ते नऊ काजू घेणार आहे मी. तुम तुमच्या आवडीचे कोणतेही तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथे काजू घेतलेले आहेत आणि बदाम दहा ते बारा घेतलेले आहेत. अगदी बारीक कट करून घेणार आहे मी. अगदी फाईन असे कट करून घ्यायचे, तेव्हाच त्याचा रोल अगदी व्यवस्थित होतो आणि खातानाही ते अगदी रुचकर आणि टेस्टी लागतं. चला आता कसं बारीक अगदी बारीक चॉप करून घेते मी. पटापट असं हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे मी. थोडंसं खलबत्त्यामध्ये घेऊन थोडंसं आरत बोबडंही करून घेतलेलं आहे. आता इथं मी सगळे इन्ग्रीडियंट्स बारीक वाटून घेतलेले आहेत. अगदी फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे. बोटावरती घेतल्यानंतर अगदी बारीक झालेली आहे, अशीच बारीक व्हायला हवी. आता हे सगळं मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात आपण. सगळं मी काढून घेणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, पण खायला खूप अप्रतिम अशी लागते.
चला, हे सगळं मिश्रण यामध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतलेल्या मिश्रणामध्ये एक दोन टीस्पून इतकं दूध घालून हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मी पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण काढून घेतल्यानंतर दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये थोडीशी शाईही वरती होती, मलाई, तीही घालून घेतलेली आहे. वरून असं हो थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. एकदम सगळं जर दूध आपण याच्यामध्ये घातलं
तर मिश्रण पातळ होतं, पण मिश्रण जर पातळ झालं तरीही घाबरायची गरज नाही आहे. वरून अर्धा दोन ते चार चमचे इतकी मिल्क पावडर घातलं की परत ते घट्टसर होतं. त्यामुळे जास्त पातळ करायचं नाही. थोडं पातळ झालं असेल तर मिल्क पावडर घालायची. जास्त पातळ झालं मिश्रण तर मग आपण मिल्क पावडर घातली तर स साखर वगैरेचं प्रमाण आपलं कमी पडतं, कमी गोड अशी मिठाई तयार होते. त्यामुळे मिल्क पावडर घालायची. साखर जर खूपच मिश्रण पातळ झालं तर पिठी साखर घालायची आणि हे मळून घ्यायचं. घाबरायचं नाही, अगदी इझी आणि सिंपल रेसिपी आहे, पटकन पटापट रेडी होते. चला आता मस्त असं दाखवते व्हिडिओ, त्या पद्धतीने तुम्हीही चांगलं असं हे मळून घ्या. चांगलं दाबून दाबून मळलं तर आतपर्यंत याच्यात दूध मुरलं जातं आणि मिश्रण मिश्रणाचा गोळा पटकन तयार होतो. किती छान असं प्रॉपरली मळायचं आहे, हे छान मळून घ्यायचं. अगदी जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच याचं चांगलं असं पीठ मिळ मळलं जातं. आता हे थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं. हे कशासाठी तर आतल्या स्टफिंगसाठी. अहो आतमध्ये स्टफिंग असतं की नाही त्याच्यासाठी. आता याच्यामध्ये घालायचं थोडासा आपल्याकडे जो फूड कलर असतो, खायचा कलर, मी येल्लो घातलेला आहे, तुम्ही ग्रीन पिंक तुमच्याकडे जो असेल तो घातला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. या पद्धतीने घालून घ्यायचं. आता तुम्हाला जर आतल्या लेयरला कलर नको असेल तर बाहेरच्या लेयरला कलर घातला तरीही चालेल. मी आज स्टफिंगला कलर वापरलेला आहे. हे स्टफिंगमध्ये चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. याचा आपल्याला रोल बनवायचा आहे या पद्धतीने. येलो कलर अगदी उठून आणि छान दिसतो म्हणून मी येलो घातलेला आहे, परंतु तुम्हाला जो आवडत असेल तो रंग घातला तरीही चालेल. किती झटपट अशी तयार होते ना, अगदी टेस्टी आणि मस्त आहे. या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा. चारी बाजूनी अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. यासाठीच आपल्याला ड्रायफ्रूट्स अगदी पातळसर कट करून घ्यायचे आहेत. मोठे कट करून घेतले की हा रोल पटकन होत नाही. याला तुपाचा हात लावायचीही गरज नाही आहे. कोकोनटचं तेल ऑलरेडी याला सुटलं जातं, त्यामुळे आपल्याला याला तुपाचा हात लावायचाही गरज नाही आहे. चला आता एक बटर पेपर घ्यायचा. बटर पेपर नसला तरी काळजी करायची नाही हो, कोणताही प्लॅस्टिकचा स्वच्छ असा कागद असेल तो घेतला तरीही चालेल. आता हा गोळा सगळा बटर पेपरमध्ये वरती घ्यायचा या पद्धतीने
आणि हा थोडासा थापून मग लाटण्याने लाटून घ्यायचा. गोल आकार अशी चपाती लाटतो तसं हा तसं या मिश्रणाचं लाटून घ्यायचं आहे. अगदी मुलांना तर होईपर्यंतही धीर निघत नव्हता की मम्मा कधी होणार आणि कधी खायची. तुम्ही लक्ष्मीपूजनाचा एक दहा मिनिटं अगोदर घरातील या प्रिपरेशनने जर ही मिठाई केली तर प्रसादासाठी अगदी झटपट अशी ही मिठाई रेडी होते. सोपी साधी सरळ रेसिपी आहे आणि मी एक्सप्लेन ही व्यवस्थित केले असं मला वाटतं, त्यामुळे तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. अगदी टेस्टी आणि मस्त होते, परफेक्टच होणार तुमची रेसिपी. ज्या पद्धतीने मी सांगितले, जशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत त्या पद्धतीने नक्की करून पहा. माझी एवढीच तळमळ आहे, माझी रेसिपी जशी छान झाली तशीच तुमचीही व्हावी म्हणून मी सांगते की या पद्धतीने जसं दाखवते त्या पद्धतीने करा. आतमध्ये रोल ड्रायफ्रूटचा मी घालून घेतलेला आहे, चांगला चपातीसारखं लाटून घेतलं, ते ड्रायफ्रूटचा रोल घातला आणि दो चांगला याचा गुंडाळा करून घ्यायचा. दोन्ही बाजूचे बटर पेपरचे कॉर्नर दुमडून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं. दहाच मिनटं बरं का, जास्तही ठेवायची गरज नाही. दहा मिनिटानंतर असा बटर पेपर काढून घ्यायचा. या पद्धतीने सगळा बटर पेपर आपण काढून घेऊयात. अगदी अलगदपणे निघतो कारण आपल्या कोकोनटचं तेल सुटलेलं आहे याला, त्यामुळे आता बटर पेपर काढून घेतल्यानंतर पोकळा भाग, पोकळ जो भाग आहे तो मी काढून घेतला अगोदर आणि मस्त अशा या रोलच्या कट करून घेणार आहे. अगदी छान आणि मस्त होतात, हेल्दी अशी, बिना मिलावटीची, काहीही मिलावट नाही आहे याच्यामध्ये, अशी टेस्टी अशी मिठाई रेडी होते. याच्यावरती जर तुम्हाला हवा असेल तर डेकोरेशनसाठी चांदीचा वर्क लावला तरीही चालेल, परंतु माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी लावलेला नाही आहे. जर चांदीचा वर्क लावला तर बाहेरच्या मिठाईत आणि याच्यामध्ये एक रुपयाभराचाही फरक नसतो, उलटी आपली मिठाई अगदी टेस्टी आणि मस्त अशी होते, बिना मिलावटीची आहे, त्यामुळे तुम्ही एक बेशकपणे खाऊ शकता. या पद्धतीने हे सगळे रोल मी काढून घेणार आहे. आतून किती मस्त असं स्टफिंग व्यवस्थित बसलेलं आहे पाहू शकता तुम्ही. तर या दिवाळीत मंडळी ही रेसिपी करायला विसरू नका. आपल्या फराळाबरोबर बाहेरून मिठाई न आणता भाऊबीजेला, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला ही मिठाई तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम माझ्या घरच्यांना आवडली त्याप्रमाणे तुमच्या घरच्यांनाही फार आवडेल. अगदी टेस्टी आणि रुचकर होते, चव बाहेरच्या मिठाईपेक्षा अप्रतिम असे लागते. दिसायला किती सुंदर दिसतीये ना. जर तुम्हाला क्वां जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तर इथलं जे मेजरमेंट सांगितलं आहे ते डबल करून घ्यायचं आणि मळून मग क-, केली तरीही चालेल, भरपूर प्रमाणात होते. आता प्लेटिंग करून दाखवते किती मस्त अशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. अगदी स्वस्तात छान अशी रेसिपी आहे.
वा, किती रंग सुरेख आलेला आहे ना. दिसायला जेवढी भारी आहे तेवढीच खायलाही अप्रतिम अशी आहे. ट्राय करून पहा. या दिवाळीत हेल्दी अशी मिठाई करून खायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरायचं नाही. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती रोजच्या रोज पाहायला विसरू नका. दिवाळी स्पेशल फराळाच्याही रेसिपी मी रोजच्या रोज घेऊन येत असते तुमच्यासाठी, तुम्ही नक्की पहा. किती सुरेख असं झालेलं आहे ना. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वस्त खा, मस्त.